नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पोलादपूर तालुक्यातील एका सुंदर गावी. चरई गावामध्ये कासारवाडी म्हणून हा एक सुंदर गाव आहे. जुन्या पद्धतीची घरं बघायला मिळतील आणि आजूबाजूला पूर्णपणे निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथे एका तरुणाने एक चांगला असा उद्योग सुरू केला आहे, तर तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्या पहिला आपण हा परिसर बघून घेऊया. बघा, जुन्या पद्धतीची घरं, त्याच्यानंतर आजूबाजूला पूर्णपणे निसर्गरम्य वातावरण आहे. इथे जंगलच आहे पूर्ण. आणि एक उत्तम उदाहरण आहे, जर तुम्हाला बिझनेस करायचा तर तो तुम्ही कुठेही करू शकता, एकदम अशा गावामध्येही करू शकता. तर हा जो तुम्हाला समोर शेड दिसतोय, तर इथे पूर्णपणे सेटअप आहे. तर जसंच आपण आतमध्ये एंटर करतो, तुम्हाला डावीकडे बघा हे सुंदर असे लवबर्ड्स बघायला मिळतील इथे. त्याच्या बाजूलाच इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये कासव आहेत. आणि हा जो पूर्ण सेटअप दिसतो ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मासे बघायला मिळतील. आणि इथे तुम्ही पाहू शकता, हा बघा लॉबस्टर फार्मिंग पण ते करायचेत. आणि सर्वात सुंदर पक्षी जो आपल्याला प्रत्येक फार्ममध्ये बघायला मिळतो तो पण तुम्हाला इथे मिळेल, बदक. तर हे सगळं तुम्ही इथून विकत घेऊ शकता. आणि इथे मोठे मोठे कोया फिश पण यांनी ठेवलेले आहेत. तुम्हाला टॉर्च मारून दाखवतो. आणि मित्रांनो, ह्या टँकमध्ये मॉन्स्टर आहे, म्हणजेच ॲलिगेटर फिश, हा बघा. आणि जर तुम्ही कॅट लवर असाल तर तुम्हाला इथे अशी सुंदर पर्शियन कॅट पण अवेलेबल होईल. ही बघा किती गोंडस आहे ती. <laughs>